मी ठेवतो बॅगेत.
कंबर, खांदा, डोकं, कंबर, खांदा. चला, सुरू करूया.
स्वीकार कर उस मोर पंख को, झूम उठे गिरधारी. उस दिन से कहलाए कान्हा.
इतर व्याधी आहेत त्यांनी येऊ नये, कारण जर तुम्हाला काही जास्त प्रॉब्लेम झाला तर आम्ही त्याला जबाबदार नाही. तो कोई भी ऐसा शब्द है जिसमें ए अल्फाबेट लगता है, वो निगेटिव कहलाता है, लेकिन सरदार एक ऐसा शब्द है जिसके आगे
आज आमचे सहकारी आणि पनवेल उरण महाविकास आघाडीचे सचिव सुदाम पाटील यांचा वाढदिवसाचा सोहळा आहे आणि या सोहळ्यामध्ये पनवेल उरण महाविकास आघाडीचे सारेच सहकारी, त्याचसोबत सुदाम पाटील यांच्यावर प्रेम करणारे सारे या पनवेल परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झालेले आहेत. मोठ्या संख्येनं भगिनी वर्ग या ठिकाणी उपस्थित आहे. मी सुदाम पाटील यांना महाविकास आघाडीच्या वतीनं, माझ्या पक्षाच्या वतीनं, माझ्या पाटील परिवाराच्या वतीनं, व्यक्तिशः बाळाराम पाटील या नात्यानं वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. एक अतिशय हुरहुन्नरी सहकारी सुदाम पाटील यांच्या रूपानं गेले 5 वर्ष आम्ही एकत्र काम करतोय. त्यापूर्वी आम्ही एकत्र असायचो, पण 5 वर्षामध्ये अतिशय घनिष्ठ असे संबंध आम्हा साऱ्यांचे जुळलेले आहेत. आणि मी तर म्हणेन, महाविकास आघाडीची ही जी मोट आहे ती एकसंघ राखण्यामध्ये अनेक अडचणी आल्यानंतरही जो महत्वाचा वाटा आहे तो सुदाम पाटील यांनी या ठिकाणी बजावलेला आहे. याचा उल्लेख या ठिकाणी मी करायला मागतोय. ज्या पद्धतीनं आलेल्या रसिकांसाठी, आपल्या चाहत्यांसाठी मनोरंजनाचा कार्यक्रम जो आयोजित केलेला आहे, अतिशय दर्जेदार आणि अतिशय उच्च कोटीचा असा हा कार्यक्रम त्यांनी या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याच्यातून सुदाम पाटील यांच्या ठाई असलेली रसिकता या ठिकाणी माझ्यासारख्याला नव्यानं या ठिकाणी दिसली.
साऱ्या सुविधा अतिशय चांगल्या पद्धतीनं केलेल्या आहेत. या वाढदिवसाच्या सोहळ्यासाठी त्यांचे सहकारी जे आहेत, गावातले विशेषतः रोडपालकर ग्रामस्थ मंडळी आहे, ते अतिशय तन्मयतेनं आणि तत्परतेनं व्यवस्थेसाठी झटते. मला वाटतं एखाद्या राजकीय सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या कार्यकर्त्याच्या वैभव हे अशा प्रसंगी दिसून येतं आणि सुदाम पाटील यांना ते वैभव भरभरून लाभलेलं आहे. मी आम्हा साऱ्यांच्याच वतीनं सुदाम पाटील यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि पुढचा त्यांचा वाढदिवस याच भव्य प्रांगणामध्ये आणखी वेगळ्या झळाळीनं होईल अशा शुभेच्छा त्यांना मनापासूनच्या देतो. एक अतिशय तत्पर आणि निष्ठावंत सहकारी सुदाम पाटलांच्या रूपानं महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी कार्यरत आहे. त्यांचं आयुष्य असंच उदंड भरभराटीला येवो, त्यांना उदंड असं यश मिळो, अशा पद्धतीच्या मनापासूनच्या शुभेच्छा.
सुदामदादा पाटील म्हणजे आमचे जिल्ह्याचे तर अध्यक्ष आहेत, परंतु एक मोठ्या भावाप्रमाणे वागणूक देणारा एक सहकारी आमच्या पक्षामध्ये आहे आणि निश्चितच त्यांच्या नेतृत्वामध्ये काँग्रेस पक्ष बळकटी घेत आहे आणि बळकटी घेऊन पुन्हा काँग्रेसमय वातावरण या पनवेलमध्ये होणार आहे. मी ईश्वरचरणी प्रार्थना करेन का सुदामदादा पाटील यांचे हात बळकट करून आणि त्यांच्यासोबत आमच्यासारखे सर्व सहकारी काँग्रेसचे असेल, महाविकास आघाडीचे असतील, ते त्यांना त्यांच्यासोबत राहतील आणि महाविकास आघाडीचं एक मोठं नेतृत्व सुदाम पाटील यांच्या माध्यमातून या पनवेल नगरीमध्ये प्रभावित होईल हे निश्चित मला वाटतं.
मी आपल्या माध्यमातून सांगायला पाहतोय का बाळाराम पाटील हे जनतेच्या मनातील आमदार आहेत. आपण पाहिले असतील, बेरीज केली तर कशा पद्धतीनं मतांची आकडेवारी, दुबार नावं, ह्या सगळ्यांचं जर आपण बेरीज वजाबाकी केली तर बाळाराम पाटील साहेब हे विजयी आमदार आहेत, त्याच्यामध्ये कुठलीही शंका नाही. येणाऱ्या काळामध्ये बाळाराम पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडी अभेद्य आणि एक संघ असलेले आपल्याला पाहावयास मिळणार. आज माझ्या वाढदिवसानिमित्त बाळारामजी पाटील साहेब असतील, काशीनाथजी पाटील असतील, सुरदासजी गोवारी असतील, हेमराजजी असतील, कॅप्टन कलावत, सर्व सर्व राजकीय पक्षांचे सर्व पक्ष, इव्हन काही भाजपचे मित्र पक्षातील आपले काही सहकारी शुभेच्छा देण्यासाठी आले. म्हणजे राजकीय चपला बाजूला ठेवून एक मैत्रीचा संदेश देण्यासाठी काही सहकारी आलेले आहेत. बरेचसे भाजपचे सहकारी आपण पाहिले असतील आणि सगळ्यांची इच्छा आहे त्या सुप्त मनामध्ये त्यांच्या ते बोलून दाखवत नाही, परंतु त्यांच्या चेहऱ्याच्या हास्यावरून कळतं का त्यांच्या मनामध्ये काय अभिप्रेत चालू आहे आणि त्यांच्याच मनातील ठाव ओळखून आज हा इथे वाढदिवसाचा कार्यक्रम केलेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये बाळाराम पाटील साहेबांनी सांगितलं तो वेगळ्या स्वरूपाचा वाढदिवस असेल अशी मला खात्री वाटते.